जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ आहे त्या अद्भुत शक्तीबद्दल ज्याचं नाव घेताच संकट दूर होतात, ज्याच्या कृपेने आयुष्य बदलतं, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत सगळीकडे फक्त तुझीच चर्चा का होत आहे. स्वामी समर्थांचा जन्म आणि प्रवास बघा. स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतार मानले जातात. त्यांचा जन्म अक्कलकोट येथे झाला, पण त्यांची लीलाच इतकी गूढ होती की त्यांचं नेमकं मूळ कोणालाच कधी कळालं नाही. हे एका गावात प्रकट होते आणि अचानक दुसऱ्या गावात दिसायचे. भक्तांशी संवाद साधायचे, लोकांच्या वेदना ऐकायचे आणि त्यांचं दुःख दूर करायचे. त्यांनी एकच संदेश दिला होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सगळीकडेच तुझी चर्चा या वाक्यामागचा अर्थ काय आहे? चला तर मग आपण जाणून घेऊयात या शब्दामागलचा, या वाक्यामागलचा अर्थ. हे वाक्य फक्त कौतुक नाही, हे श्रद्धेचं, अनुभवाचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. जिथे जिथे स्वामी समर्थांनी स्वामी समर्थांचं नाम घेतलं जातं तिथे तिथे चमत्कार घडतात. लोक म्हणतात सगळीकडे तुझीच चर्चा आहे, कारण स्वामी समर्थांचं नाम म्हणजे आशेचा किरण. सगळीकडे तुझीच चर्चा. स्वामी समर्थांचे चमत्कार. श्री स्वामी समर्थ यांचे खूप अनेक चमत्कार आहेत. चला तर मग एका भक्ताची कथा सांगते. एक भक्त होता, तो बेरोजगार होता. स्वामी समर्थांचा फोटो डोळ्यासमोर ठेवून रोज जय जय स्वामी समर्थ म्हणत असायचा आणि एक दिवस अचानक त्याला नोकरी मिळाली, जी त्याला केव्हाच अपेक्षित नव्हती. दुसरी कथा बघा, एक आजारी स्त्रीची. डॉक्टरांनी हार मानली होती, पण तिच्या घरच्यांनी फक्त स्वामी समर्थांचा नामजप सुरू केला आणि काही दिवसातच ती बरी झाली. हे योगायोग नाहीत, ही स्वामी समर्थांची कृपा आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र आणि उपाय. जर तुम्हाला संकटातून मुक्त व्हायचं असेल तर रोज सकाळी हा मंत्र म्हणा, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. फक्त पाच मिनिटं दररोज मनापासून का होईना पण म्हणा.
सकाळी लवकर उठा, स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा, गुलाबाची अकरा फुले अर्पण करा आणि इच्छा मनात ठेवा. जर तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्र म्हणा म्हणायला जमत नसेल तर तुम्ही एकवीस वेळा किंवा अकरा वेळा मनापासून म्हणू शकता. एकवीस दिवसांत तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडताना तुम्हाला नक्कीच दिसून येईल. फक्त एकवीस दिवस तुम्ही हे मंत्र जाप करून बघा. भक्तांचे खूप अनुभव आहेत याबद्दल. एका भक्ताने सांगितलं आहे, मी सगळं हरवलं होतं, पण स्वामी समर्थांच्या नावाने सगळं मला परत मिळालं. मी त्यांचा नामजप एकवीस दिवस केला. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. दुसऱ्या भक्ताने सांगितलं, घरामध्ये सतत भांडणे होत होती, पण आता पूर्णपणे आमच्या घरामध्ये शांतता आहे, आनंदाचं वातावरण आहे. याचं कारण फक्त श्री स्वामी समर्थ. हे ऐकून एकच गोष्ट कळते की श्री स्वामी समर्थ म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव आहे. जर सध्या तुम्ही संघर्षात असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत. ते फक्त एकच म्हणतात, भिवू नकोस, मी आहे ना. हे शब्द तुमच्या मनात ठेवा. भिवू नका, हार मानू नका, विश्वास ठेवा आणि चमत्कार घडताना नक्कीच बघा. मैत्रिणींनो, आज आपण जाणलं की सगळीकडे तुमचीच चर्चा आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, आपल्या व्हिडिओला हाईप करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी एक अद्भुत चमत्कार घेऊन येतोय. ज्या ज्या व्यक्तींचे अनुभव आहेत ते अनुभव मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.